तुम्ही सामान्य माणूस म्हणून आहात. जर स्वप्नील गाडवे सर बाहेर गेले, बसमध्ये बसले, बसमधनं मुंबईला निघाले आणि त्या शेजारच्याला सांगतायत काय, मी बारामती नगरपालिका इथं बारामती नगरपालिकेला इंजिनियर आहे. शेजारच्या माणसाला सांगतायत. शेजारच्या माणसासाठी काय आहे ते? आम आदमी येतो. कोण आहे तो? आम आदमी. ते मुंबईला उतरले पुन्हा आणि त्यांना जायचंय कुठं? वाशीवरून ठाण्याला ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये मुंबईत काय असतंय? ईस्ट आणि वेस्ट. उतरायला इकडं, ते चढायचं इकडून आणि उतरायचं तिकडून. तिथं जर स्वप्नील गाडवे सर असे उभे राहिले, घाटकोपरला लोक किंवा ठाण्यात उतरतायत, ते म्हणजे मी बारामतीचा कोण आहे? इंजिनियर आहे बारामती महानगरपालिका. लोक काय करतील? धक्का देणार नाहीत काही, लात बीत घालून तू कोण आहे आम्हाला काय. म्हणजे 108 तिथून जे कुठेही जाऊन द्या, जगातल्या 148 वडापाव जरी त्या गाड्यावर तिथे गेले आणि त्यांना त्यांनी सांगितलं आता मी समर्थमध्ये आता डायमंड होणार आहे, वडा त्या माणसासाठी ते डायमंड आहेत का आम आदमी? तुम्ही जगातल्या 148 कोटी जनतेसाठी आम आदमी आहात. पण आज घरी जावा, संध्याकाळी 3:30चा गजर लावा. किती वाजताचा? 3:30चा गजर लावा. आणि 3:30च्या गजर नंतर फक्त उठून बसायचं आपण स्वतः. मिसेस, मुलं, आई वडील हे 100% गाढ झोपेमध्ये असतात. कशामध्ये? आणि त्यावेळी फक्त एकच विचार करायचा, एकच, रात्री 3:30 वाजता, उद्या माझं जर बरं वाईट काय झालं तर ह्यांचं काय होईल? घरच्या फॅमिलीत अंगावर काटा येईल तुमच्या, रस्त्यावाशीच पडणार आहेत का आपली पोरं, मिसेस, आई वडील, ज्यांना आपण आत्तापर्यंत सगळी स्वप्न दाखवून आणले. काम करायचं आहे ना, बाकी जगाचा विचार सोडा, ती घरात झोपलेत त्यांच्यासाठी काम करा. लक्षात ठेवा. बाकी छक्के पंजे, plus minus, up down, business हे चालूच राहतं. पण ती जी कुटुंब आहे ना, त्या कुटुंबासाठी, जगासाठी तुम्ही कोण आहे? आम आदमी. पण त्या कुटुंबाचं हिरो तुम्ही आहात, लक्षात ठेवा. तुमच्या खांद्यावर बंदूक आहे आणि आपल्या पप्पांच्याकडे ती हिरो म्हणून बघतात, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची जबाबदारी आहे स्वतःचा आतापर्यंत जे काम केलंय, स्वतःसाठी आपण जगलो, सेल्फिश पण आतापर्यंत केला असं पकडू आपण. मी स्वतः सुद्धा, मी जोपर्यंत लग्न झालं, मी लग्न झालं सुद्धा जोपर्यंत मला मुलगी पहिली झाली ना, त्यावेळी मला कळालं बापाचं महत्व काय असतं, ज्यावेळी मला मुलगी झाली त्यावेळी. आणि त्यानंतर माझ्या लाईफमध्ये माझ्या लक्षात आलं की आपल्याला कुटुंब किती महत्वाचं असतंय. बॅचलर असतो तोपर्यंत आपण डांगडिंग सगळ्यांनी केलेला आहे, बरोबर. पण आता वेळ आलेली आहे की आपल्याला पुढचे 3 वर्ष 4 वर्ष जर मेहनत केली की 100% तुम्हाला समर्थ पुढचे. फक्त आम्हाला भीती आहे, आम्ही टिकणार, कंपनी टिकणार, तुम्ही टिकला पाहिजे. फक्त किती वर्ष पुढची द्या आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत लढाई करा. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती डायमंड बनवू शकतो.